Hi guys, good morning, welcome to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर आज आम्ही निघालो बाहेर, कारण की बाहेरची छोटी मोठी कामं होती. म्हणजे मला मॅरेज सर्टिफिकेटसाठी ती तिकीट लागणार होते, ते आणायचे होते. परत प्रिंटा वगैरे काढायचे होते. ब्लाऊज शिवायला टाकलेले किती दिवस झाले ते रिटर्न आणायचे होते. परत आम्हाला फोटो काढायला टाकायचे होते, जॉईंट फोटो वगैरे. मग येताना ब्लाऊज तेन घेतला, फोटो वगैरे काढायला टाकले तिथे. मग मॅरेज सर्टिफिकेटसाठी लागणारे तिकीट वगैरे घेतले. परत रिटर्न घरी आलो. जेवण वगैरे झाल्यावरती संध्याकाळी मी वरती टेरेसवरती गेले. परत पुन्हा एकदा तोच सनसेट चांगला मजेत बघत बसले. दिवसभर घरात असतं, त्यामुळे संध्याकाळी जरी पाच मिनटं जरी वरती आलं ना, इतकं फ्रेश वाटतं माहिती आहे का. मग परत आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी गवारीची सु सुकी भाजी आणि मुगाची आमटी करणार होते. मग काय खाली गेले, गवारी वगैरे नीट केली. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.